सांगलीच्या मारुती चौकात घेण्यात आली पूर परिस्थिती पूर्व प्रात्यक्षिके. महापालिका अग्निशमन अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांची उपस्थिती, नागरिक महिला शाळकरी मुलींनी घेतला लाभ. संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेता सांगलीच्या मारुती चौकात पूर परिस्थिती पूर्व प्रात्यक्षिके आणि जनजागृती करण्यात आली. यावेळी महापालिका अग्निशमन अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी उपस्थिती लावत नागरिक महिला शाळकरी मुलींना याबाबतची माहिती दिली. मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी आणि टीमकडून हे प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. भाजपा पदाधिकारी स्नेहजा जगताप यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. संभाव्य पूरपरिस्थिती उद्भवली किंवा तशी वेळ आली तर काय काळजी घ्यावी, पुराच्या परिस्थितीत आपण सुरक्षितपणे कसे बाहेर पडायचे याबाबतची माहिती देण्यात आली. यासोबतच घरात गॅस लिकेजमुळे आग लागली तर त्यावेळी दुर्घटना टाळण्यासाठी काय करावं याबाबतही माहिती देण्यात आली. तसेच अग्निशमन सिलेंडरद्वारे आगीवर नियंत्रण कसे आणायचे याची माहिती देण्यात आली. यावेळी भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते.
प्रथम सर्वांना नमस्कार. मारुती चौकामध्ये आपत्कालीन विभाग तर्फे आज आयोजित कार्यक्रम चालू केलेला होता भैयांच्या मार्फत. अ, भैयांनी तर माहिती दिलेलीच आहे, पण आपत्कालीनमध्ये आपण अ, कोणत्या ह्याच्यामध्ये आपण साधन घेऊन आपत्कालीन व्यवसायामध्ये आपण आपण स्वतःची काळजी घ्यावी हे महापालिकेचे सर्व जण टीम येऊन आम्हाला ह्या चौकामध्ये मार्गदर्शन दिले आणि तसेच कॉलेजच्या मुलीही होत्या, त्यांनाही मार्गदर्शन मिळाले. घरामध्ये गॅस आपला अ, फु- म्हणजे हे झाला फुटला तर आपण त्यासाठी काय करावे लागेल काय नाही ही माहिती त्यांनी दिली प्रशिक्षणाने. आणि तसेच अ, वस्तू आपण टाकून देतो, बाटल्या म्हणा लाकडे म्हणा, त्याचा उपयोग आपण कसा करावा कसा नाही, थर्माकोलचा कसा उपयोग करावा ह्याचीही त्यांनी आपल्याला थोडक्यात माहिती दिली. म्हणजे आपण थोडक्यात बचावानी आपण बाहेर पडू शकतो हे नागरिकांनी त्यांनी माहिती देऊन चांगली. मी महापालिकेचे आभार मानते.
आज मनपातर्फे व अग्निशामक विभाग व आणीबाणी सेवा यांच्याकडून मारुती चौक येथे माननीय पृथ्वीराज भैया पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या स्नेहलताई यांनी अग्निशामक विभागाचे माननीय माळी सर यांच्या कडून हा कार्यक्रम आयोजित केला. यामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जे गॅस सिलेंडर आहे किंवा त्याचा काही प्रॉब्लेम होत असेल व त्यावेळेस काय उपाययोजना कराव्या यासाठी छान असं मार्गदर्शन केलं. यासाठी आम्ही मनपा विभागाचे मनापासून आभार मानतो.
Bureau report, S B N Marathi, Sangli.